काय राहिले खरं म्हणते तू <laughs> लगेच आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा बाप बापी शेतकरी माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसतील तेल वडील आलेत काही नाही गव्हर्नमेंट शाळेत येते तुम्ही प्रायव्हेट शाळा तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढं मोठ्या प्रमाणात कापूस करून त्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो त्यावेळी सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकाचं झालंय तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी त्यावर टॅक्स असतो दादा तर जर का नाही तर इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर करायला गेल तर लोक तसेच्या वाढत तर खूपच राबून घेते पण रोजबी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला पण तू आता किती देऊ आता अकरावी वारे कुठून करणार तुझ्या घरचं काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलते ना आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर जा करायला झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे सरकारकडनं दिलं पाहिजे पण मला तू सांग माझ्याकडे संधी होती आज बन